भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज भोरच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी, राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील, आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि ज्यांनी आपल्या नावाप्रमाणे वर्षानुवर्ष संग्राम करून या भोरला विकासामध्ये अग्रणी ठेवण्याचं काम केलं ते माझे मित्र संग्रामदादा थोपटे, आमदार योगेशजी टिळेकर, शेखरजी वडणे, स्नेहलताताई दगडे, संतोषजी घावले, रवींद्र कंक, पल्लवीताई फडणीस, बाळासाहेब गरुड, जीवनप्पा कोंडे, पोपटराव सुके, आनंदराव आंबवले, अतुलभाऊ केंद्रे, स्वरूपाताई थोपटे, आमचे या निवडणुकीचे प्रभारी राजेंद्र आबा शिळमकर, वैशालीताई सणस, समीरजी मारणे, सुनीलजी जागडे, विठ्ठलराव आवाळे, राजूभाऊ रेणुसे, हनुमंत चव्हाण आणि या भोरच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाचे आपले उमेदवार संजय भाऊ जगताप आणि सर्व आपले नगरसेवक पदाकरता उभे असलेले उमेदवार, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की छत्रपती शिवरायांच्या पुनीत स्पर्शाने पावन झालेल्या या भोरच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मी खरोखर आपल्या सर्वांना प्रणाम करतो. संग्राम दादांनी मला सभेकरता निमंत्रण दिलं. मी म्हटलं, दादा एक संग्रामी काफी आहे, मला कशाला बोलवता.
तुम्हाला कोणाची गरज नाही, तुम्हीच काफी आहात, या ठिकाणी नगरपालिका निवडून येणार आहे. पण ते म्हणाले नाही, आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आनंद होईल म्हणून तुम्ही या. आमच्या भोरकरांना मी भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर आपल्या सगळ्यांना एकत्रितपणे बघण्याची इच्छा आहे आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी या. आणि म्हणून खरं म्हणजे संग्रामदादांच्या आग्रहाखातर आपल्या सगळ्यांचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी मी आलो. जसं दादांनी सांगितलं, मी मागच्याही काळात हे बोललो होतो, कारण वर्षानुवर्ष मी बघतोय संग्राम दादा प्रामाणिकपणे लोकसभा आली की काम करतात, विधानसभेमध्ये पूर्ण मेहनत करतात, पण जेव्हा जेव्हा संग्राम दादाचा नंबर येतो त्या त्यावेळी चिठ्ठी कुठे गायब होते समजतच नाही. एखाद्या व्यक्तीने किती अन्याय सहन करायचा त्याचं उदाहरण म्हणजे संग्राम दादा आहेत. आणि म्हणून मी विधानसभेत तर बोललोच, पण बाहेरही मी त्यांना सांगितलं होतं, दादा तिकडे तुम्हाला न्याय मिळू शकत नाही, कारण हा इतिहास आहे. अनंतरावजींसोबत काय झालं हेही महाराष्ट्राने बघितलेलं आहे आणि तुम्ही पण अनेकांच्या डोळ्यात खुपत असता, त्याच्यामुळे तुम्ही आता आमच्या सोबत येऊन जा. आणि ज्यावेळी त्यांची आणि आमची चर्चा झाली त्या चर्चेच्या वेळी मी म्हटलं, दादा काही तुमच्या अटी असतील तर सांगा, आपण चर्चा करू. म्हणाले माझ्या काही अटी नाहीत, मला दोनच गोष्टी तुमच्याकडनं हव्या. एक, माझ्या शेतकऱ्यांकरता माझा राजगड कारखाना वाचला पाहिजे, माझ्या शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता हा कारखाना आहे, अन्यथा कोणाच्या तरी तोंडी माझ्या शेतकऱ्यांना दिल्यासारखं होईल, ते माझा राजगड कारखाना तुम्ही वाचवा. आणि दुसरं, माझ्या या भोर मतदारसंघातले जे तरुण आहेत त्या तरुणांच्या हाताला मला काम द्यायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी एम I D C तुम्ही मला द्या. मी आज खरं म्हणजे सांगण्याकरता आलो, कारखान्याला तर चारशे सदुसष्ट कोटी रुपये आपण दिले आहेत आणि तुम्ही दादा सह्यांची चिंता करू नका, सह्या मागे पुढे होत राहतात. तुम्हाला कल्पना आहे, इतके वर्ष तुम्ही राजकारणात आहात, एकदा राज्याच्या प्रमुखांनी जे ठरवलं त्या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे काही काळजी करू नका. आणि आपण आणि मी तुम्हाला सांगतो की शेवटी ठीक आहे, मतमतांतर असतात, पण सगळ्यांनीच मंत्रिमंडळामध्ये एकमताने हा निर्णय केला की राजगडला चारशे सदुसष्ट कोटी रुपये दिले पाहिजेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता त्याच्याबद्दल कुठली अडचण राहिलेली नाही. आणि दुसरा जो तुम्ही प्रश्न मांडलेला आहे एम I D सीचा, मी तुम्हाला आजच सांगतो, येत्या अधिवेशनामध्येच तुमच्या एम I D सीची बैठक लावतो, त्याचे प्रश्न सोडवतो. एकदा जमीन ठरली, आपण ती घेतली की तुम्हाला आजच मी प्रॉमिस करतो, त्यातला एक इंचही मी रिकामा राहू देणार नाही. इतके उद्योग पुणे जिल्ह्यामध्ये एम I D सीच करावी लागते, उद्योग ऑटोमॅटिक येतात, कोणी थांबत नाही. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. या ठिकाणी ज्या दोन्ही गोष्टींकरता तुम्ही सांगितलं, माझा स्वतःचा काही स्वार्थ नाही, या दोन गोष्टी तुम्ही करा, त्या दोन्ही गोष्टी आपण निश्चितपणे या ठिकाणी करणार आहोत. आज आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थानं ही जी काही निवडणूक आहे हा लोकशाहीचा उत्सव आहे. लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान तयार केलं. या संविधानाने लोकशाहीचं एक माध्यम आपल्याला दिलं, निवडणुकांसारखा एक प्रभावी अस्त्र आपल्याला दिलं आणि हे अस्त्र देताना त्यांनी सगळ्यांना समान अधिकार दिला. आज या देशामध्ये टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानी यांनाही एकाच मताचा अधिकार आहे आणि तुम्हाला आणि मलाही एकाच मताचा अधिकार आहे. अशा प्रकारची समता या देशामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या संविधानाने आणली. पण ही समता आणताना एक जबाबदारी देखील आपल्यावर दिली, आपले राज्यकर्ते निवडून द्यायचा अधिकार आपल्याला दिला. देशाचा प्रधानमंत्री कोण असेल, राज्याचा मुख्यमंत्री कोण असेल, आपल्या शहराचा अध्यक्ष कोण असेल, या सगळ्या गोष्टींचा निर्णय हा घेण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदान करताना विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे की कोण पुढचे पाच वर्ष या ठिकाणी आमच्याकरता काम करू शकेल. आणि मला या गोष्टीचा विश्वास आहे की खऱ्या अर्थानं संग्राम दादांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी संजय भाऊ जगताप आणि आपले सगळे नगरसेवक निवडून आल्यानंतर पुढचे पाच वर्ष विकासाकरता इथे निधी कमी पडू देणार नाही.
मी तर हे सांगण्याकरता आलोय की देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचं संपूर्ण सरकार हे संग्राम दादांच्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्याला माहिती आहे, आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर जवळपास पासष्ट वर्ष आपल्या देशामध्ये आपण गाव केंद्रित अर्थव्यवस्था चालवली, ती योग्य होती. भारत गावात राहतो, त्यामुळे गावांचा विकास झाला पाहिजे, ही अतिशय योग्य बाब होती. पण या साठ पासष्ट वर्षामध्ये आपल्या देशात शहरांचा विसरच पडला. साठ पासष्ट वर्ष शहरांच्या विकासाकरता प्रभावी योजनाच तयार झाल्या नाहीत. परिणाम काय झाला? शहरं वाढू लागली, त्या ठिकाणी शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराकरता लोक यायला लागली, अन्न वस्त्र निवाऱ्याकरता लोक यायला लागली आणि त्यामुळे लोकसंख्या वाढायला लागली आणि मग राहायला जागा नव्हती. मग अतिक्रमणं झाली, झोपडपट्ट्या झाल्या, जसं जमेल तसे बिचारे लोक राहू लागले. लोकसंख्या वाढल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला. अनेक शहरांमध्ये त्या ठिकाणी नाल्यांमधनं सगळा मैला वाहू लागला, तोच मैला आपल्या विहिरींमध्ये, आपल्या जलस्रोतात जाऊ लागला. मग त्यातनं डास, त्यातनं रोगराई, त्यातनं वास अशा अनेक अडचणी तयार झाल्या. लोकसंख्या वाढल्यावर मोठ्या प्रमाणात कचरा तयार झाला. मग अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागू लागले. एक प्रकारे शहरातलं जीवनमान हे चांगलं व्हायच्या ऐवजी खराब व्हायला लागलं. कारण साठ पासष्ट वर्ष आपण हे मानायचो की शहरीकरण अभिशाप आहे आणि म्हणून शहराकरता काही करूच नये अशा प्रकारची आपली भूमिका होती. पण या देशामध्ये दोन हजार चौदा साली माननीय मोदी साहेब ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री झाले त्यावेळी मोदी साहेबांनी सांगितलं, भारताचा विकास हा जसा गावाचा विकास आहे तसा शहराचा विकासही आपल्याला करावा लागेल. कारण देशाच्या जी डी पीच्या पासष्ट टक्के जी डी पी हा शहरांमध्ये तयार होतो. वस्तू आणि सेवांचं निर्माण हे शहरामध्ये होतं. आरोग्य आणि शिक्षणाच्या संधी या शहरात तयार होतात, रोजगाराच्या संधी या शहरात तयार होतात. आणि म्हणून शहरामध्ये राहणारे गरीब, शहरात राहणारे निम्न मध्यमवर्गीय आणि मध्यमवर्गीय यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करावं लागेल. त्यांना आपल्याला गुणवत्तापूर्ण जीवन द्यावं लागेल. शहरामधल्या व्यवस्था आपल्याला उभ्या कराव्या लागतील, त्यातनं नव्याने संधी तयार होतील, त्यातनं नवीन रोजगार निर्माण होईल. आणि म्हणून या देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहराकरता योजना आणल्या. आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी लोक महाराष्ट्रातल्या चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक महाराष्ट्रामध्ये भोर सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. म्हणजे चाळीस हजार गावात पन्नास टक्के लोक आणि चारशे शहरांमध्ये पन्नास टक्के लोक. या शहरांमध्ये राहणाऱ्या पन्नास टक्के लोकांकरता व्यवस्था उभ्या करायच्या याकरता मोदीजींनी पहिल्यांदा विचार केला आणि देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये पहिल्यांदा योजना तयार झाल्या. स्मार्ट सिटीची योजना, अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहरी योजना, प्रधानमंत्री आवास शहरी योजना, हर घर जल शहरी योजना, अशा अनंत योजना या ठिकाणी तयार करून लाखो कोटी रुपये मोदीजींनी शहरांच्या विकासाला देणं सुरू केलं. आज जर आपण एकट्या महाराष्ट्राचा विचार केला तर अमृत शहरांकरता महाराष्ट्रामध्ये मोदीजींनी पन्नास हजार कोटी रुपये आपल्याला दिले आणि आज वेगवेगळ्या शहरांमध्ये त्याची कामं चालली आहेत. आपला प्रयत्न आहे प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक घरी शुद्ध पिण्याचं पाणी तीनशे पासष्ट दिवस आलं पाहिजे. शहरातलं सांडपाणी भुयारी गटाराच्या माध्यमातनं एस टी पी पर्यंत गेलं पाहिजे, त्या ठिकाणी त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, त्यातला मैला वेगळा करून त्याचं खतात रूपांतर झालं पाहिजे आणि केवळ शुद्ध पाणीच नदी नाल्यामध्ये आपण सोडलं पाहिजे. आपल्या प्रत्येक शहरामध्ये घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे. आज हजारो कोटी रुपये त्याकरता आपण देतो आणि हा घनकचरा एकेकाळी आपली लायबिलिटी होता, आता तो आपली लायबिलिटी राहिलेला नाही. घनकचरा हे आता आपलं ॲसेट झालेला आहे. आता कचऱ्यापासनं कोळशाचे पॅलेट्स आपण तयार करतो, कचऱ्यापासनं आपण खत तयार करतो, कचऱ्यापासनं आपण गॅस तयार करतो, कचऱ्यापासून आपण विद्युत निर्मिती करतो. परवाच आपल्याला माहिती आहे, मागच्या वर्षी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आपल्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आपण कचऱ्यापासून विद्युत निर्मितीचा कार्यक्रम देखील सुरू केला. आणि म्हणून प्रत्येक शहरातला कचरा पूर्णपणे जमा झाला पाहिजे आणि तो डंप न होता त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे. अशा पद्धतीनं योजना आपण आज या ठिकाणी आणलेल्या आहेत. आणि हे सगळं करत असताना आपल्याला माहिती आहे, आपण प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून शहरात राहणारे बेघर असतील, गरीब असतील, झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक असतील, यांना घर बांधण्याकरता पैसे देतो. पण आमच्या लक्षात आलं, अनेक शहरामध्ये लोक अतिक्रमण करून राहतात, त्यांच्याकडे त्या ठिकाणी जमिनीची मालकी नसल्यामुळे त्यांना योजना मिळत नाही. दोन महिन्यापूर्वी आपण निर्णय केला, सगळ्या शहरांमध्ये रहिवासी राहण्याकरता ज्या ज्या लोकांनी अतिक्रमण केलंय किंवा झोपडी बांधली आहे त्या सगळ्यांना त्यांचं अतिक्रमण नियमित करून मालकी हक्काचा पट्टा आपण देणार आहोत आणि त्यासोबत पक्क घर बांधण्याकरता अडीच लाख रुपये देखील आपण देणार आहोत. कारण मोदीजींनी सांगितलं आहे, एकही गरीब बेघर राहू नये, प्रत्येक गरीबाला घर मिळालं पाहिजे. आणि म्हणून अनेक योजना या ठिकाणी आहेत. आता उद्यानांच्या योजना आहेत, खेळाच्या मैदानांच्या योजना आहेत, या ठिकाणी दवाखान्यांच्या योजना आहेत. या वेगवेगळ्या योजनातनं आपलं शहर कसं चांगलं करता येईल हा आपल्याला प्रयत्न पुढच्या काळामध्ये करावा लागणार आहे. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर आज राज्यामध्ये सरकार चालवत असताना आपण अनेक निर्णय घेतले. आरोग्याच्या संदर्भात महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली. या योजनेमध्ये मी निर्णय केला पाच लाखापर्यंत सगळ्यांना रेशन कार्ड कुठलंही असो सगळ्यांना मोफत इलाज देण्याचा निर्णय आपण केला. मध्यंतरी काही लोक माझ्याकडे आले, ते म्हणाले साहेब तुम्ही मोफत उपचार तर करतात पण तुमच्या पॅकेजमध्ये तेराशे आजार आहेत, पण यात अनेक असे आजार नाहीत की ज्या आजाराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे, ज्याकरता तीन तीन चार चार लाख रुपये आम्हाला त्या ठिकाणी खर्च पडतो, पण तुमच्या पॅकेजमध्ये नसल्यामुळे आम्हाला लाभ मिळत नाही. मी त्या सगळ्या आजारांची यादी तयार केली, देशभरातल्या वेगवेगळ्या योजनांचा अभ्यास केला, काही प्रमुख डॉक्टरशी चर्चा केली आणि आता आम्ही एक नवीन शासन निर्णय काढला. आता तेराशे नाही चोवीसशे आजारांकरता पाच लाखापर्यंतचा इलाज हा सगळ्यांना आम्ही मोफत केलेला आहे. आणि नऊ तर असे आजार आम्ही शोधलेले आहेत की ज्याच्यामध्ये पाच लाखापेक्षा देखील जास्त खर्च येतो. अशा नऊ आजारांमध्ये पस्तीस लाखापर्यंतचा खर्च हा आपलं सरकार त्या ठिकाणी देणार आहे. कोणाला एक पैसा खर्च करण्याची आवश्यकता नाही आहे. मी तर तुम्हाला विनंती करील, कोणी गरीब असेल, गरजू असेल आणि त्याला कुठलाही आजार झाला, त्याला कुठले ऑपरेशन करायचं आहे, मुख्यमंत्री सहायता कक्ष आहे संग्रामदादांच्या माध्यमातून केवळ एक पत्र त्या ठिकाणी पाठवा. त्याचं किती मोठं ऑपरेशन असो, अगदी हार्ट ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन असो, किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन असो, सगळे ऑपरेशन पूर्णपणे मोफत आणि चांगल्यातल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण करणार आहोत. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं आपलं जे सरकार आहे हे जनसामान्यांचं सरकार आहे. आणि मागच्या काळामध्ये संग्रामदादा इतके वर्ष तुम्ही कधी सत्ता पक्षात होता, कधी विरोधी पक्षात होता. आमच्या काळात तुम्ही विरोधी पक्षात होता, तुमच्या काळात तुम्ही सत्ता पक्षात असूनही विरोधी पक्षात होता, त्याच्यामुळे तुम्हाला खूप अडचणींचा सामना करावा लागला. आता चिंता करू नका, आता तुमच्या मनातल्या जेवढ्या संकल्पना या भोर करता आहेत त्या सगळ्या संकल्पना आपण पूर्ण करू.
आपल्या हिंदवी स्वराज्याचे किल्ले, छत्रपतींचे इतके सुंदर किल्ले हे या ठिकाणी आहेत. त्या किल्ल्यांच्या माध्यमातनं इथली जी जैवविविधता आहे त्याच्या माध्यमातनं पर्यटनाच्या मोठ्या संधी या ठिकाणी आहेत. त्या संदर्भात देखील पुढच्या काळामध्ये तुम्ही पुढाकार घ्या, तुम्हाला पूर्ण मदत करण्याचं काम हे राज्याचं सरकार करेल, हे देखील या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. शेवटी आपल्याला कल्पना आहे, आम्ही भाषण देऊन निघून जाणाऱ्या लोकांपैकी नाही आहोत, जे बोलतो ते करणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आपल्याला माहिती आहे, मागच्या वर्षी तेवीस नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल आला आणि खूप चांगलं यश भारतीय जनता पक्षाला मिळालं. मी मुख्यमंत्री झालो. त्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता या भाजपवाल्यांना इतके आमदार मिळाले की आता हे लाडकी बहीण योजना बंद करतील. माझ्या लाडक्या बहिणींनो, एक वर्ष झालं योजना बंद झाली नाही आणि जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना बंद होणार नाही. पण संजय भाऊ, तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्हाला ही जनता निवडून देणार आहे, त्यामुळे आता तुम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवू नका, त्यांना लखपती दीदी करा, कारण आता लखपती दीदीचा कार्यक्रम आपण आणलाय. मला सांगताना आनंद वाटतो, गेल्या दीड वर्षामध्ये राज्यामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दीदी केलाय. लखपती दीदी म्हणजे ज्या दरवर्षी एक लाखापेक्षा जास्त त्या ठिकाणी पैसा कमवतात अशा झाल्या आहेत. पुढच्या वर्षीपर्यंत एक कोटी लाडक्या बहिणी या लखपती दीदी होतील. त्यामुळे संग्राम दादांच्या नेतृत्वात संजय दादा, तुम्हाला माझ्या भोरच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी लखपती दीदी करायचा आहे, ही जबाबदारी मी तुम्हाला देऊन या ठिकाणून चाललो आहे. बंधू भगिनींनो, मी आज एवढंच सांगेन, एक मोठं विकासाचं या ठिकाणी आपल्याला दालन पार करायचं आहे. संग्राम दादांसारखा एक मजबूत नेता आणि त्याच्यासोबत पुन्हा एकदा आपलं सरकार, मी असं म्हणेन की आता योग्य ठिकाणी दादा आलेले आहेत, त्यामुळे त्यांना पूर्ण ताकद आणि पूर्ण शक्ती ही आम्ही त्या ठिकाणी देऊ. तुमचाही आशीर्वाद आधीपेक्षा जास्त हा दादांच्या पाठीशी तुम्ही उभा करावा ही तुम्हाला विनंती करतो. आणि उद्याला विसरू नका, उद्याला कमळाचं बटन जिथे जिथे दिसेल, मतदार बूथमध्ये गेल्यानंतर इकडे तिकडे पाहायचंच नाही, मशीनवर जेवढे कमळं दिसले तेवढे दाबून टाकायचे, बाकी काहीच करायचं नाही आणि बाहेर यायचं.
त्यामुळे शेवटी जाता जाता एवढीच विनंती करतो, उद्याच्या दिवसभर तुम्ही आमची काळजी घ्या, पुढचे पाच वर्ष आम्ही तुमची काळजी घेऊ हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.